लातूर लातूरमधून वृद्ध शेतकरी दाम्पत्य आता कर्जमुक्त झालंय शरद पवारांच्या पुढाकारामुळे शेतकरी दाम्पत्याला दिलासा मिळाला आहे कर्जाची रक्कम वृद्ध दाम्पत्याकडे सुपूर्द करण्यात आली आहे पैसे मिळाले आम्हाला आनंद झाला बरे शेतकरी सगळे ह्यांना बी मदत हो। कर्ज माफ असं हो। बी माझ मन माझं मन समाधान झालं माझ्यासारखे शेतकरी ती बी मे मला खायला मिळालं म्हणजे तसं नाही सगळ्याच कर्ज माफ करा धान्याला भाव मिळावा धानाला भाव मिळावा हाताला भाव लिहिणाला कमी झाला लातूरच्या हाडोळती थी येथील अंबादास पवार आणि मुक्ता पवार वृद्ध दाम्पत्याने स्वतःच्या खांद्यावरती नांगरा नांगर घेऊन नांगर शेती करत असल्याचा एक व्हिडिओ महाराष्ट्रामध्ये व्हायरल झाला आणि त्याचे पडसाद राज्याच्या पावसाळ्या अधिवेशनात उमटले आज खास मुंबईवरनं एक शिष्टमंडळ हाडुळती या गावामध्ये पोहोचलेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे हे सगळं शिष्टमंडळ आहे आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत काय नेमकी तुमची भावना आहे आणि कशी प्रतिक्रिया आहे कोणी पाठवलं हो आणि किती मदत करत आहे शेतकऱ्याच्या बांधायला जाऊन मदत आहे ती मदत त्यांच्या हातामध्ये सुपूर्द करण्याचा आम्ही प्रयत्न इथे केलेला आहे जेणेकरून माझ्या कानावरती कालपर्व आलं की त्यांच्यावरती जे लोन आहे कर्ज आहे जिल्हा बँकेचं ते पूर्णतः देण्यात यावं ते आम्ही पालन आहे बाबा काल राज्याचे सहकार मंत्री तुमची भेट घेत आहेत आणि त्यांनी तुमचं जे कर्ज आहे ते पूर्ण कर्ज अदा केलेलं आहे त्याची पावती तुमच्याकडे दिलेली आहे असं म्हणलेलं आहे पावती तुम्हाला मिळाली का आजू काही आली नाही आता आल्यावर बघू असल्याचं काय की बघा बाय पैसे दिले असते बाबा अजूनही हे स्पष्ट होत नाही कि नेमकं तुमचं कर्ज आहे तरी किती चाळीस एक्केचाळीस हजार आणि व्याज वगैरे त्याच काय आहे चार पाच हजार सहकार मंत्र्यांनी सुद्धा या सगळ्या शेतकऱ्यांना मदत करण्याचं आश्वासन दिलेलं आहे परंतु अशा अनेक शेतकरी महाराष्ट्रामध्ये सुद्धा अजून वंचित असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय अजय घोडके जय महाराष्ट्र न्यूज लातो